इथे जास्त पाणी आहे अगं.
हो ना, ऐका की तुम्हाला लय गरम होतंय ना, पवा की तर.
तर मित्रांनो किती पाणी साचलंय बघा. पाहू किती पाहू. ऋतू पडली असती मित्रांनो आता पाण्यात. चला बाबा चला, चला घरात जाऊ, आजारी बिजारी पडायला.
हात पकडा बाबा माझा, तुम्ही मला.
ओय, पडली. नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सरस आहे. तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की आमच्या घरामध्ये बघा थोडं पाणी साचलंय.
आमच्या घरामध्ये पूर आलाय बघा, आमची गाडी पण डुबाय लागली.
थांब एक मिनिट दाखवतो, मीच बाहेर जातो. तर मित्रांनो बघू शकता ते बेकार पाऊस रे बाबा.
<laughs> लय पाऊस यायला लागलाय, घरात पाणी घुसलंय.
पाणी थांब मी काढू लागतो तुला. सर
थांबा काढ.
असं नसते, असं काढत असतं.
हा टाका गाडीवर अजून.
माझी तेवढीच गाडी घेऊन घ्यायची.
आणि गाडी डुबाय लागली ती बघा की.
तर आता माझ्या गाडीला आपण वाचूया मित्रांनो.
काय करता गाडीला आता?
आता इकडून काढून तिकडे जातो गाडी.
चिखलातून निघत का गाडी?
कसं काय पाणी आधी इकडे ये रे.
<laughs>
तर मित्रांनो बघू शकता गाडी कसली डिझेल पाण्यामध्ये बुडली आहे पूर्ण.
इथं दाखवा इथं पाणी येतच येतंय येतच येतंय.
हो, इकडून तर बघा पाण्याचा पूर्ण प्रवाह वाढलाय. तर ही आमच्या घराची मागची साईड आहे, पण पुढची साईड इकडून आहे. तिकडे पण झालं असेल आहे ना पाणी तिथून.
आपल्या घरात तर पाणी घुसलंयच घुसलंय, अजून बुडावा नाही म्हणजे
तर मित्रांनो तिकडे पण म्हणजे तिकडल्या साईडला पण पाणी भरपूर चालू आहे. पण पाऊस पडतोयच पडतोय. बघू शकता तुम्ही पाऊस किती चालू आहे मोठा. आज पहिल्यांदा एवढा भयंकर पाऊस झालाय. हा काढ पाणी, चल लवकर पटपट पटपट.
लय डेंजर पाऊस आहे.
मी गाडीचं काय तर नियोजन करतो.
काय कर,
हे बघा मित्रांनो घरात पाणी पूर्ण. चला आता आपण तिकडल्या दरवाजात जाऊया. ऐकू हे बघा मित्रांनो,
ती दरवाजा खोलला का पूर्ण पावसात येतोय.
मित्रांनो बघा आमच्या घराचा एरिया पूर्ण बुडलेला आहे. तिकडे पण कुठं.
तिकडं पण भरलंय का पाणी? हो तिकडं.
तर मित्रांनो हे बघू शकता मोबाईल पाण्यात भिजायला लागलाय.
<laughs>
आपला मोबाईल आहे, आबीचा मोबाईल आहे, आबी लय कालवा करत. तर आम्ही पिक्चर बघण्यात म्हणजे व्यस्त होतो बरं का मित्रांनो. पिक्चर लावला होता,
आणि घरात पाणी इतकं आलंय आम्हाला माहितीच नाही एवढं पाणी आलंय.
बघशील बरं पिक्चर.
आम्ही मस्तपैकी लाईट बीट बंद करून पिक्चर बघत बसलो होतो.
पिक्चरची मजा घेत होतो मित्रांनो. तर कधी एवढा पाऊस पडला आणि कधी गाडी पाण्यात गेली हे समजलं नाही.
आम्हाला वाटलं पण नव्हतं की इतका भयानक पाऊस येणार आहे म्हणून. मला वाटलं वारं येते आता थांबतोय पाऊस, काही येत नाही.
चल येतो आता गाडी काढायची आहे इथून, नाही तर परत गाडीच्या इंजिनमध्ये जर का पाणी गेलं तर लय अवघड होईल.
तुम्हाला मी आधीच म्हंटल होतं का नाही?
अगं मला काय माहिती रे तू म्हणजे मला माहिती होतं एवढा पाऊस येणार आहे. तू कधी म्हणली पिक्चर बघत नसली तू?
पण मी मी म्हंटल होतं तुम्हाला गाडी बघा इथं लावली, इथं पाणी येतंय, एवढं तर म्हंटल होतं ना मी.
हा तेवढं म्हणली होती तू, पण मला माहित नव्हतं एवढा मोठा पाऊस येईल म्हणून.
हा मग तुम्हाला एवढं कळलं नाही?
तर चला आता न वादा घालता आता डायरेक्ट गाडी काढू. चल काय
चालतंय. मी नाही बाबा एवढं पाव मी बुडन बिडन मला पावसा पण येत नाही.
या कंपनी दे मला अभि.
नाही बाबा, साबीला घेऊन जा
मला पण येत नाही पाऊस. अरे वाचव तुला मी लागा तुला.
तुम्ही जा,
चल घ्या अगं.
विश्वास नाही तुमच्यावर. पावसात बुडून बिडून मारून टाकतात आणि आणतात दुसरीला.
होय हे अभि तर हे मोबाईल धर पाच मिनिटं.
हा
मी गाडी कशी काढतोय मित्रांनो नक्की बघा आता, तू पण बघा.
हा मी इथून पाणी काढते आपल्या घरात.
तर अरे आमचा अभि आहे.
चप्पल आहे का मला आता?
राहू दे चप्पल, बिगर चप्पलीचं जावा. ऐका की, कपडे काढून जाता का? भिजतील कपडे.
शर्ट काढतो. तर मित्रांनो मी चाललो आता पवायला, तो आज तुमची मारूया. हात पाय वरती तुमची मारलाय.
चप्पल तर घाला की. चावी घेतली का?
आतमध्ये पाणी जायले.
लयच भयानक पाऊस घेऊ आलाय गे.
मित्रांनो बघू शकता, आधी आण मोबाईल इकडे.
हे.
अरे ये बाई, काय होत नाही, ये गाडीत बस चल.
नाही येत मी.
अरे ये, अरे ये लवकर, गाडी
अरे जा.
आजार
भिजायला लागली, ये लवकर.
अरे जाय.
जा जा.
येत नाही.
अरे ये रे, अगं ये रे, तू तू ये बघ.
ना.
अगं ये की मोबाईल घेऊन.
आरू झोपली.
अगं आधी आहे की, अगं गाडी भिजायला लागली, ये लवकर.
नको आभी, जा रे, जा रे आभी जा. पाव पाणी आत जाय ना.
चालू होती गाडी.
अगं ये की का, ये तर चक्कर मारतो ये.
बंद करू, बंद करू.
राहू दे चालू आहे की, चल मित्रांनो पण दाखवू कशी पाण्यात चक्कर दाखवू.
जर मोबाईल जर पाहिजे.
कुठं जाणार आता तू?
तर मित्रांनो बघू शकता आम्ही फिरायला चाललोय.
इकडची गाडी.
अरे उघड की.
तर मित्रांनो बघू शकता इकडं लय जरी झालंय, आबी पण आलाय. आता मी बसतो तिकडल्या साईडला जाऊन. ए
अरे चल इकडे.
आईला अवघड केलं बाबा.
लगा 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 हे. घाण झाले.
ए दमन चल, दमन ये. गाडी धुवायला परत अडीचशे तीनशे रुपये जाते ती.
अरे चल.
तर मित्रांनो बघू शकता आपली गाडी आतनं कशी झाली. मित्रांनो आता भिजून तर पूर्ण हाल झालाय आपलं. बघू शकता आता गाडी निघते बघू इथनं. चालू तर झाली बाबा. अभि मोबाईल घे, टाकू मित्रांनो आपल्या गाडी कशी निघते ती. तर मित्रांनो आपण रिवर्स गिअर टाकला. अरे किती पाणी दिसते हो आपल्या गाडीत, पाणी दिसते हो.
कॅमेरा जरा
व्हायला गाडी हल पण नाही जागलेलं. हल्ली हल्ली.
हल्ली हल्ली निघायला लागली बरं गाडी.
तर मित्रांनो गाडी निघायला लागली. अभि इकडे दाखव. तर मित्रांनो बघू शकता एवढं पाणी साठलंय पूर्ण गाडी पूर्ण. आता पुढचं नाही दिसत. रितू, हे रितू येते का?
नाही बाबा, कसलं भरलंय पाणी.
ये की चल बस गाडीत.
नको.
धरा अभि मोबाईल. काचा वरती करतो, गाडीत पाणी यायला लागलं आतमध्ये. गाडी टायर जागेवर भिंगा लागली. मग जागेवर भिंगा लागली टायर.
जरा घे घे. ए पुढं घ्यायला लागलाय.
आणि थोडी पुढे अरे माग म्हणजे टायर भिंगायला लागली जागेवर.
गाडी जागेवर हाल पण ना.
म्हणलं बेकार अपघात झाला आता. हो का? तू जा बरं बाहेर तिकडे जा वरती जा.
मोबाईल.
मोबाईल
तो मित्रांनो बघा गाडी काय अजिबात निघाना पण नाही. कसली डेंजर व्हायला लागले पाणी. निघली बाबा, नशीब निघाली गाडी. जाऊ द्या जाऊ द्या, माग अजून पाणी यायला लागले खूप.
नाही गाडी
निघा ना, कसं काय
काय माहिती
अडकली काय? कसलं पाणी पण आलंय, भरलंय पूर्ण. घरामध्ये पाणी घुसावं नाही म्हणजे झालं. गाडी ढकलू दी का? पुढंच घ्यायला लागले ही माणूस गाडी. बस
हम्म.
येते मागे जाते का नाही गाडी?
नाही अगं.
आता जेव्हा मी म्हंटल होतं तेव्हाच तुम्ही करायचं असते हो.
जाऊ दे.
पाणी बघा अजून कसलं मोठं मोठं यायला लागले.
लय बेकार आता घरी चावी
ढकलावं लागते गाडी आता.
ढकलावं नाही निघत नाही गाडी टायर जागेवर गाडी.
आणि आता आतमध्ये घुसून पाणी
तर पाणी कमी झालं काय येतंय पाणी आतून. मित्रांनो बघू शकता गाडीची टायर पूर्ण जागेवर भिंगून भिंगून यायला लागले, गाडी काय निघत नाही इथून. पाणी तर भरपूर अजून वाढायला लागले, पाऊस पण काय कमी होईना आहे ना.
ते आता सगळं तिकडचं पाणी इकडे येणार आहे.
कुठलं मित्रांनो आता खूप अपघात झाली.
तिकडचं
चला तुम्हाला तिकडे जाऊन पाणी दाखवतो. चल रे तुझा.
दोन दिवस गाडी तिथं लावली आणि पाऊस येणार आज इथं लावली गाडी.
अगं मला काय माहिती आज पाऊस येणार आहे म्हणून.
वा, पण मी तुम्हाला काय म्हंटल होतं, इथं पाणी भरतंय बर का, म्हंटल होतं मी.
असं जाऊ चल चला आता तिकडे जाऊन तुम्हाला पाणी दाखवतो.
गाडी काढत नाही, काढ घ्यावं गाडी कशी पण करून, परत काय मग काम लागेल की काय पण.
नाही आता निघतच नाही. मित्रांनो हे सगळं पाणी कुठं येतं चाल तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघू शकता पूर्ण घराच्या कडेनं पाणी साठलंय. टाकी पण आमची पाण्यात बुडली. इकडून हे सगळं पाणी आमच्या घराच्या पाठीमागे साईड जाते. अरे आयशा
काय नाही, मी जायला लागलो.
पवायचं आहे तुला ह्याच्यात? कर बघ स्विमिंग. हा हो बघ ही पोरं पण पवायला आली मित्रांनो.
बघा की इकडं सगळं बेडवर पण वल्ल झाले हो का.
वरण गळत असेल काय वरण ती हुका हुकामधनं नाही तर पाणी पाजरत असेल खाली.
कुठून?
हे रे तू चल तुला जहाज दाखवतो, चल लवकर. तिकडे बघ लय डेंजर झालाय बघ, पूर्ण समुद्रा टाईप झालाय.
हा आरू
चल चल आरूला पण घेऊन चल लवकर चल चल तुला पाणी दाखवतो मस्त.
चला आरू. अयो
अगं लय डेंजर साठले चप्पल घालतो मी पण. हे चल अभि चल की जरा फास्ट लागले. ते आरू ये इकडे चल, ये माझ्याकडे, चल तुला पाणी दाखवतो.
अहो पडले बिडले तर मी तुझ्या अंगावर घ्या
आरू आपल्या इकडे आहे ना पहिल्यांदा असं पाणी
नदीवर सोडा. तुझ्या डोक्यावर घे की अहो.
मित्रांनो, ही बघू शकता, आता माझी गाडी एक तिकडे लावली, ती गाडी तर मला काय आता घेतात नाही.
अरे हो.
चल चल ये, चल लवकर. अभि का हे रे तू ये, चल तुला समुद्रा समुद्रामध्ये पाहतो, चल लवकर.
कसलं पाणी झालंय का
तर मित्रांनो, तरी तुझी इच्छा पूर्ण केली ना, तरी तुला आणलं समुद्रामध्ये.
घाण पाण्यात.
अरे
इच्छा पूर्ण झाले.
ये समुद्र
कसलं पाणी साठलंय हो. तिथं पण गाडी असली असती तर तुमची बुडलीच असती.
होती नाही, तिथं पण माझी गाडी बुडली असती, त्यामुळे बरं झालं तिथं लावलं, इथं जास्त पाणी अगं.
हो ना.
तर मित्रांनो, किती पाणी साठलंय बघा.
ऐका की, तुम्हाला लय गरम होतंय ना, पवा की जाऊन.
पाहू की तू, पाहू, पाहू.
ओय! ओय!
ऋतू पडली असती मित्रांनो आता पाण्यात. तर चला बाबा चला, सगळे घरात जाऊ, आजारी बिजारी पडला.
हात पकडा बाबा माझा, तुम्ही मला शा- मला चक्कर यायला लागली पाणी बघूनच.
होय पडली.